तर मित्रांनो, माझ्या यूट्यूबवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, खूप दिवस झाले काही ब्लॉग बनवायला टॉपिकच नाही, कारण कामाला आहे मी. आणि आत्ता या हप्त्यात मी जाईन घरी आणि यूट्यूबवर व्हिडिओ बनवत नाही, त्याच्यामुळं माझा वॉच टाईम पण आता सध्या कमी कमी होत चालला आहे. माझा वॉच टाईम थोडाच राहिलेला कंप्लीट व्हायला, पण काही कारणामुळे मला व्हिडिओ बनवायला होत नाही यूट्यूबवर, त्याच्यामुळं माझा वॉच टाईम पण कमी होत चालला आहे. तर मला असं वाटत होतं का चला बाबा, आता माझा वॉच टाईम कंप्लीट होईल आणि मला यूट्यूबच्या याच्याकडून ॲडसेन्स पिन येईल, पण तसं काय झालं नाही, कारण माझा वॉच टाईमच सध्या आता कंप्लीट व्हायला खूप वेळ लागेल, कारण भरपूर माझा वॉच टाईम बाकी आहे. आणि कारण माझे व्हिडिओज येत नाही, मी व्हिडिओज टाकत नाही, तर माझा वॉच टाईम कसा कंप्लीट होईल? तर मित्रांनो, बघू आता मी घरी गेले का मी थोडंसं व्हिडिओ बनवायला चालू करेन. आणि जो माझा वॉच टाईम कमी होत गेला आहे तो सगळा भरून काढण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, तुम्ही कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? बस, आत्ता तर सध्या मी काही व्हिडिओ जास्त बनवत नाही, बस छोटीशी क्लिप बनवते. तर बाय बाय, टाटा.